श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज गोकुळाष्टमी आहे तर आळूच्या वड्या करते. काल आळूची पानं बाजारातून आणून ठेवली होती, तर म्हटलं सकाळीच करून घेऊया, कारण खूप काही करायचं आहे. रात्री बारा वाजता नैवेद्य दाखवायचे आहे, तर हळूहळू सगळं होईल. आत्तापासून सुरुवात केलेली आहे. आमच्या Vasai मध्ये आळूची आळूवडी, आळूची आमटी, तसेच श्रीखंड, पुरणपोळी, चपात्या हे गोकुळाष्टमीच्या नैवेद्यासाठी केलं जातं आणि इतर गोष्टी ह्या थोड्याफार फरकाने बदल केला जातो, परंतु ह्या चार पाच गोष्टी आहेत ह्या सगळीकडे केल्या जातात, तर मी सुद्धा त्या करणार आहे. वाटण करायला घेतलं आळूवडीचं आणि लक्षात आलं की नारळ नाहीये, मग नारळ किसायला घेतला फोडून. तुम्हाला नारळ किसायला विळीवर बसता येत नाहीये का? काहीच हरकत नाही. आपल्या Arpana Mhatre चॅनलवर सुंदरसा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही विळीवर न बसता सुद्धा अगदी छान नारळ किसू शकता आणि त्याच्यापासून डेसिकेटेड कोकोनट सुद्धा घरच्या घरी बनवू शकता. नक्की पहा.
आमच्याकडे छान सगळं साहित्य भाजून आळूवडीचं वाटण केलं जातं. दोन प्रकारे वाटण करून आळूवडी कशी करायची ह्यावरती मी छानसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पाहिले नसतील तर नक्की पहा. तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
आळूवडी तर झालेली आहे, एक मोठं काम झालं. आता आपण खाली वाड्यात जाऊन काही साहित्य गोळा करून आणूया. मला कढीपत्ता काढून आणायचा आहे, केळीची पानं आणायची आहेत, आमटीचा आळू आणायचे आहेत, थोडीशी फुलं काढून आणायची आहेत. तर चला,
पहिले आमटीचा आळू काढून घेते.
थोडासा आमटीचा आळू काढून घेतलाय. आता केळीची पानं काढून घेते. एवढं मच्छर झालाय ना वाडीत की हातपाय लाल होतात थोडं तरी वाड्यात उतरलं तरी. मी तर ओडोमास लावूनच बाहेर येते.
तर हे बघा, छान हिरवीगार केळीची पानं आहेत. आता दोन तीन काढून घेते. तर केळीची पानं काढून घेतलेली आहेत. आता बघूया फुलं आणि कढीपत्ता काढून घेते.
तर बघा, आमच्या जास्वंदीला खूप छान लाल लाल फुलं आलेली आहेत, ती काढून घेते पूजेसाठी. कढीपत्ता काढते.
लिलीला छान कळ्या आलेल्या आहेत, ह्या संध्याकाळी उमलतील तर ह्या सुद्धा काढून घेते. तर बघा असं सगळं मी काढून घेतलेलं आहे. आता वरती जाऊया. तर हे बघा आता आमटीचा आळू वगैरे मी कापून ठेवणार आहे. आता सकाळचं काम माझं पूर्ण झालेलं आहे.
तर आता मी मार्केटला जाऊन येते. मला काही सामान आणायचं आहे, फळं आणायची आहेत, काकडी वगैरे आणायची आहे, त्यानंतर श्रीखंड, दही वगैरे घेऊन यायचं आहे. तर तुम्ही कुठेही जायचं नाही आहे, कारण मी तुम्हाला रात्री पूजा, नैवेद्य सर्व काही दाखवणार आहे. तर बारा वाजेपर्यंत तुम्ही माझ्याबरोबर राहायचं आहे. तर आता मी मार्केटला जाऊन आलेली आहे आणि काय काय आणलं ते तुम्हाला पटकन दाखवते आणि नंतर पुढच्या तयारीला लागते. तर मी दही आणलेलं आहे, पनीर आणलं आहे, आम्रखंड आणलेलं आहे चितळेचं, तर बुंदीचे लाडू आणलेले आहेत, खूप छान मिळतात हे. त्यानंतर फळं आणलेली आहेत, काकडी आणि पाच फळं वगैरे आणलेली आहेत. तर आज कृष्ण जन्माष्टमी आहे, तर मी विचार केला की एक दुधाचा पदार्थ व्हायलाच हवा. तर घरातलेच सगळे पदार्थ वापरून मी एक छानशी बर्फी करणार आहे. पनीर, दूध, थोडीशी मिल्क पावडर वापरून मी छानशी ही बर्फी तयार केलेली आहे. आता मी सेट करून घेणार आहे आणि त्यानंतर तुकडे कापून घेणार आहे. आमच्याकडे कृष्ण जन्माष्टमीला नैवेद्याला पाच कडधान्याची भाजी करतात, पण नागपंचमीला मी ती केली होती, त्यामुळे आज मी छान नऊधारी भेंडे मिळाली तर त्याची करत आहे. तसंच सगळं करणं एका दिवसात शक्य नाही, तर मी पुरणपोळ्या करून मागवलेल्या आहेत. आमच्याच Bhandari आहेत चोबारच्या वैशुताई, त्यांच्याकडून मी नेहमी पुरणपोळ्या घेते, तर त्यांच्याकडूनच ह्या मागवलेल्या आहेत. तर आमटीसुद्धा माझी तयार झालेली आहे, आळूची आमटी. नंतर शेवटी मी आता चपात्या करायला घेतलेल्या आहेत. पुऱ्यांपेक्षा मी शक्यतो चपात्याच करते. त्याचबरोबर आळूवड्यासुद्धा एका बाजूला तळून घेत आहे. सर्व नैवेद्याचं जेवण झालेलं आहे आणि जवळजवळ साडेदहा वाजलेले आहेत. पूजेची सर्व तयारी मी काढून ठेवलेली आहे. श्रीकृष्णाचे कपडे, पाळणा, दिवा, फुलं, फळं सगळं एका बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता पूजेची सगळी मांडणी मी करून ठेवलेली आहे. म्हणजे बारा वाजले की आरती केली, नैवेद्य दाखवला की झालं. तर आता बाराला पाच कमी आहेत, तर मी नैवेद्यसुद्धा काढून घेतलेला आहे. म्हणजे आरती केली की लगेच नैवेद्य दाखवता येईल. तर चपाती, भाजी, आमटी, आळूवडी आणि पाच गोड पदार्थ असा मी नैवेद्य केलेला आहे.
गोड पदार्थांमध्ये बेसनचे लाडू, बुंदीचे लाडू, पुरणपोळी, श्रीखंड आणि मी केलेली दुधाची बर्फी.
रात्री बारा वाजता बरोबर पूजा वगैरे करून मी आरती केली.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
आरती केल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला आणि पूजेची सांगता केली.
तर आजचा हा माझा सकाळपासून रात्री बारा वाजेपर्यंतचा कृष्ण जन्माष्टमीचा व्लॉग तुम्हाला आवडला का? नैवेद्याचे पदार्थ, पूजाविधी सगळं तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तसेच सबस्क्राईब करण्यासाठी वरती माझा फोटो आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सबस्क्राईब बटन मिळेल. सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.